सुशांत शशिकांत रावराणे यांचा मुलगा शिवांश रावराणे हा छोटा स्केटिंग खेळाडू असून दुर्गा दिलीप गुंझा हे देखील इंडोरन्सचे चॅम्पियनशिपचे खेळाडू आहे समाजकार्याबाबतही राव राणे परिवार सदैव पुढाकार घेत असून नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी ठिकठिकाणी दानधर्म करीत असतात यंदा त्यांनी एक वेगळा उपक्रम हाती घेत लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील मुलांना व ज्येष्ठांना आवश्यक असलेले चांद्री रंग टॉवेलसह जीवनोपयोगी वस्तू भेट स्वरूपात वाटप केले या उपक्रमाची माहिती माननीय योगेश डी कोरेसर अध्यक्ष इंडुरन्स वर्ल्ड पुणे माननीय दशरथ बंडसर इंडुरन्स वर्ल्ड इंटरनॅशनल कोच ठाणे

त्या म्हणाल्या की आपल्या मुलांचा विचार करून रावराणी राणी कुटुंबियांनी ठाण्यावरून येथे येऊन मुलांना सकाळचा नाश्ता वडापाव तसेच दुपारचे जेवण स्वतःच्या हाताने वाढू खाऊ घातले हा अतिशय आनंददायक क्षण आहे कार्यक्रमानंतर आश्रमाचे सचिव दिलीप गुंजळसर यांनी रावराणी परिवाराचा सत्कार करून संस्थेच्या कार्याची माहिती आहे व मनपूर्वक आभार मानले राव राणी परिवाराच्या या सामाजिक बांधिलकीचे लासलगाव परिसरातून कौतुक होत आहे शव विष्ण हरी सतनराधना सुनाय मंजमक अष्टके शौ देश साय दुःखना शाय महादेवा श्री हरिपापना साय गोविंदमोक्षदायक ध्यानमो गुरु मूर्ती पूजा मौलंगुरूपा मंत्रमौलंगुरूपा गुरुवाक्य मौलंगुरपूजा पूजा सत म सत्या सत्या अन्यथाशीत मेश नम माेम क्ष महेश्वरा यक्षी देवेश्वर गुरु ब्रह्मा गुरु कृष्ण गुरु देव महेरा गुरु शाशस्त्र आज तुम्ही इथे आले आम्हाला खूप आनंद वाटला तुमचे मनसे आभार मानते तुम्हाला काही